डोंगरावरचं लोणजाईचं मंदिर आहे आणि आता गाडीतून आम्ही चाललो. आज आहे ललिता पंचमी आणि आज तिथे पाठ होईल. तर 12 वाजताची आरती आहे. आरती झाली की पाठ करून नंतर मग निघणार आहोत. तिथे गेलं की तिथला जो सगळा माहोल आहे, तिथला जे सगळ्यांची पाठ आणि आरती ह्या सगळ्याचा व्हिडिओ मी नंतर पाठवेल. सगळी दुकानं लागलेली आहेत लोणजाई माताच्या मंदिराच्या इथे. हे लोणजाई माताचं मंदिर. आम्ही गाडी इकडे लावली आहे. गाडीचं पार्किंग साठी जागा आहे, मोठं पार्किंग, छोटं पार्किंग आणि भक्तनिवाससाठी पण जागा आहे. <laughs> हे बघा, हे सगळेजण विंचूरून आलेले आहेत. इथले सरपंच दरेकर, त्यांनी भरपूर ओळखलं का? हा हा. त्यांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे मंदिरासाठी दरेकर काकांनी. इथे एक दीपमाळ आहे. 22 वर्षांपासून मेहनत घेतलेली आहे आणि इथे पाण्याची सोय आहे, सगळी सोय आहे. तुम्ही एरवी म्हणजे नवरात्र आहे आज ललिता पंचमी, परंतु एरवी सुद्धा तुम्ही इथे येऊन भेट देऊ शकता. आता आपण वर मंदिरात जाणार आहोत पायऱ्यांनी. हा लोणजाईचा निसर्गरम्य परिसर आहे आणि इथे एक हॉल आहे आणि ह्याच्या पुढे इथे भक्तनिवास आहे, इथे सोय आहे. जर काही छोटा कार्यक्रम वगैरे असेल तर त्याची सोय आहे. इथे सगळ्या महिलांचा बघा उत्साह किती ओसंडून वाहतोय. सगळ्यांनी रांगोळ्या वगैरे काढलेल्या आहेत. ह्या सगळीकडे रांगोळ्या काढलेल्या आहेत इथे सुंदर अतिशय. आणि अजूनही रांगोळ्या काढणं चालू आहे. हा, यूट्यूबला येणार बरं का. आज ललिता पंचमी आहे आणि सगळ्यांचा उत्साह किती प्रचंड उत्साह आहे सर्वांमध्ये. हे बघ, इकडे पण ह्या बाजूला पण रांगोळ्या चालू आहेत. आणि आता इथे वर पाठ आरती झाली की पाठ करायला बसतील. साधारणपणे 12 ते 3, 1.5, 2, 1, 2-3 तास असे पाठ करण्यासाठी लागतात. तर खूप लांब लांबून लोक येतात. लोणजाई मातेचं मंदिर हे विंचूर आणि निफाडच्या मध्ये आहे, त्यामुळे तुम्ही अवश्य या मंदिराला भेट द्यायला या. तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित.
गड बसवले. चरणी घागरिया जय देव जय देव श्रीराम दर्शन मात्रे मन मन कामना पूर्ती जय देव जय देव. सरळ सोंड वक्र.
2 मिनिटं, 2 मिनिटं. हा, द्या या आजीकडे. पुढे सारखं पण द्या ना. 2 मिनिटं ताई, आरती झाली लावा.
श्री स्वामी समर्थ महाराज की.
वेगवेगळ्या 21 देशांपर्यंत स्वामी महाराज जाऊन पोहोचलेले आहेत.
हे लोणजाई मातातलं जागृत कुंड आहे. इथे आंघोळ वगैरे करतात. हा देवीसाठी आंघोळ म्हणजे हे देवीच्या समोर इकडे देवीचं मंदिर आहे.